महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेतर्फे विविध मागण्यांसाठी सर्व योजनांचे काम बंद आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने विविध प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन पुकारले होते. त्या अनुषंगाने संघटनेस दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी बैठकीस बोलावून कृषी सहाय्यकांच्या मागण्यांची सोडवणूक पंधरा दिवसामध्ये पूर्ण आश्वस्त केले होते. तथापि आजतागायत कृषी सहाय्यकांच्या मागण्या सोडवणूक झाली नसल्याने सदर हे आंदोलन करण्यात येत असून, ज्यात प्रामुख्याने कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करा, कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असताना कृषी सहाय्यकांना लॅपटॉप उपलब्ध करून द्यावा, कृषी सहाय्यकांना ग्राम स्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस द्या, निविष्ठा वाटपासंदर्भात वारंवार निवेदन देऊन देखील त्यामध्ये सुसूत्रता येत नसून सहाय्यकांना वाहतूक भाड्यापोटी आर्थिक भार सहन करावा लागत आहे. तरी मार्गदर्शक सूचनेमध्ये विविध योजनेत कृषी सहाय्यक यांना वाहतूक भाड्याची तरतूद करा किंवा निविष्ठा वाटप परमिटद्वारे करा, अन्यथा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मधील निविष्ठा वाटपावर संघटनेचा बहिष्कार करण्यात येईल, असा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आला. तर कृषी विभागाच्या आकृती बंधात तात्काळ मंजुरी द्यावी, त्यामध्ये कृषी पर्यवेक्षक यांची पदे वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीमधील कुंठितावस्था दूर करावी, महसूल विभागाप्रमाणे आकृतीबंध करावा, कृषी सहाय्यक कृषी पर्यवेक्षक यांचे प्रमाण आदी मागण्यांसह विविध अकरा मागण्या घेत या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन पुकारण्यात आले असून आज सर्व योजनांचे काम बंद आंदोलन करण्यात आले. यावेळी या ठिकाणी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक जालटे, जिल्हा प्रतिनिधी मनोहर पाटील, सिद्धार्थ वाघ, मुकेश सोनवणे, जिल्हा सरचिटणीस राकेश परदेशी, तालुका अध्यक्ष मनोज पाटील, तालुका सचिव चेतन गीते व समीर राजपूत, नितीन मासोडे, प्रवीण लांबोडे, सुधीर वाघ, अनिता पवार, प्रतिभा पाटील, प्रियंका बधाने, महेश बोरसे, वासुदेव सूर्यवंशी, उमेश पाटील, सतीश बोरसे इतर सर्व कृषी सहाय्यक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हमारी मांगे पूरी करो.
राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
मी मनोज पाटील, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना धुळे तालुका अध्यक्ष. अ, गेल्या आठ दहा दिवसापासून म्हणजे दिनांक पाच अ, मे दोन हजार पंचवीसपासून आम्ही अ, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने राज्यव्यापी म्हणजे राज्यभर या अ, आंदोलन उभारलेलं आहे. या आंदोलन उभारण्याचं कारण म्हणजे अनेक आठ दहा वर्षांपासून आम्ही अनेक मागण्यांसाठी शासन दरबारी नियमित आम्ही मागण्या करत असतो, परंतु शासन नेहमी आम्हाला शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतो, आपल्याला शेतकऱ्यांच्या दृष्टीने काम करतो अशी भावनिक साथ घालून आमची आंदोलन टप्प्याटप्प्या विविध अ, प्रकारे मागे घेण्यात आलं आणि आम्ही बी शेतकऱ्यांसाठी निश्चितपणाने आम्ही त्यावेळेस माघारी घेत आलो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचं ऐकून आम्ही माघारी घेतली, परंतु आज वेळ आमच्यावर अशी आहे की आमच्या कुठल्याच आठ दहा वर्षापासून आमच्या कुठल्याच मागण्या शासन दरबारी पूर्ण झालेल्या नाही. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की कृषी सहाय्यक अ, कृ- सहाय्यक कृषी अधिक अ, कृषी सहाय्यक जे पदनाम आहे, जे बाकी इतर यंत्रणांचं पदनाम चेंज झालेलं आहे, बदल झालेला आहे, तसंच आमचं त्या धर्तीवर सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी सर्वीकडे ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी अ, सुरू झालेली आहे. आमचे पण कृषी विभागाचे सर्वच आता कामकाज जे जे आहे ते जवळपास सत्तर ऐंशी टक्के हे आमचं ऑनलाईन कामकाज सुरू झालेलं आहे गेल्या चार पाच वर्षापासून. तर त्याच्यासाठी आमचे विविध प्रकारचे ॲप आहेत आणि त्या ॲपच्या संदर्भामध्ये आम्हाला नवनवीन अपडेट व्हर्जनचे मोबाईल, टॅब किंवा लॅपटॉप त्या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु शासनाकडून गेल्या जसे आम्ही नियुक्त झालेले आहे तसा प्रकार कुठल्याही प्रकारचं लॅपटॉप, टॅब आणि अ, हे लॅपटॉप आम्हाला अजूनपर्यंत ऑनलाईन सुविधेसाठी उपलब्ध झालेलं नाही. त्याचप्रमाणे अ, कृषी सेवकांचा जो कालावधी आहे तो रद्द करून सरळ कृषी से कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी अ, झालं पाहिजे, ही एक आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. त्याच्यानंतर ग्राम स्तरावर अ, इतर यंत्रणा काम करतात, ग्राम विकास महसूल असेल, आरोग्य असेल, यांना प्रत्येकाला त्या ठिकाणी शासनाने मदतनीस त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु अ, एक देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला कृषी विभाग आणि या महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा कणा असलेला कृषी सहाय्यक, या कृषी सहाय्यकाला शेतकऱ्यांना मदतीसाठी कुठेतरी कुठेही त्या ठिकाणी मदतनीस किंवा आम्हाला कार्यालय देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्हाला सगळं आमच्या स्वतःलाच आम्हाला आमच्या कार्यक्रमांचे फोटो त्या ठिकाणी घ्यावे लागतात, आम्हाला आमच्या नोंदी घ्याव्या लागतात, आम्हाला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कम्युनिकेट करावं लागतं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करावं लागतं. निश्चितपणाने आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, पण निश्चितपणाने आमच्या शासनाने मान्य मागण्या देखील मान्य केल्या पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी आपल्यामार्फत विनंती आहे. धन्यवाद.